आपण दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहात, दुसऱ्यांदा लोकांनी तुम्हाला मत का द्यावे?
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी मागील पाच वर्षामध्ये सतत लोकांच्या मध्ये राहिलो. कोरोना काळामध्ये सुद्धा एकही दिवस घरी न बसता पहिली वेळ झाली, त्याच्यामध्ये लोकांना जीवन जगणं कठीण झालं होतं, लोकांना प्रवास करणं शक्य नव्हतं, एका ठिकाणी बसले, रोजगार गेला. त्या काळामध्ये लोकांना घरोघरी जाऊन त्यांना जे आवश्यक वस्तूंचा पुरवठा मी कर केला. सेकंड वेव्हमध्ये जेव्हा ऑक्सिजनची कमी लागली त्यावेळेस सुद्धा आम्ही लोकांमध्ये राहिलो, लोकांना ऑक्सिजनचा पुरवठा केला, ऑक्सिजन बेड त्या आम्ही सुद्धा उपलब्ध करून दिला, रेमडेसिवीर स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून दिलं. आणि सर्वांगीण विकास करत असताना मी जो माझा भाग आहे सागरी, नागरी, डोंगरी, शहरी, औद्योगिकरण हा मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या भागामध्ये आहे. त्या प्रत्येक क्षेत्रासाठी मी, त्या प्रत्येक विभागासाठी मी शासनाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला. एक आपण बघितलं, पालघर जिल्हा हा शेतीप्रधान जिल्हा आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये मी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांची भात खरेदी होत नव्हती. अशा वेळेला व्यापारी त्यांची लुटमार करत होता, त्याला बाराशे ते तेराशे रुपये पर क्विंटल भाव मिळत होता, ती शेती त्याला परवडत नव्हती, लोकांनी लावणं सोडून दिलं होतं. अशा वेळी माझ्या मतदारसंघामध्ये मी सात ठिकाणी आदिवासी विकास महामंडळामार्फत भात खरेदी केंद्र चालू केली आणि शेतकऱ्यांची जवळपास पंचवीस हजार क्विंटल या माझ्या मतदारसंघामध्ये भात खरेदी सुरू झाली. त्याच्यामुळे भात शेती उत्पादक करणारा जो शेतकरी आहे तो अतिशय सुखी आणि समृद्ध झाला. आदिवासी मुलं जे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकतात त्यांच्या शेड ह्या पत्र्याच्या होत्या, त्या वसतिगृहाच्या असतील किंवा शाळेच्या इमारती असतील, त्या सात ठिकाणी मी आर सी सी बनवायचं काम चालू केलेलं आहे. आता आदिवासी विद्यार्थी ही शाळा शिकत असताना आर सी सी बिल्डिंगमध्ये बसतील आणि आर सी सी वसतिगृहामध्ये राहतील, याच्यासाठी एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी आणला. माझ्या मतदारसंघामध्ये एकही गाव पाण्या वाचून वंचित राहणार नाही याची खबरदारी मी घेतलेली आहे. केंद्र सरकारचं जलजीवन मिशन अंतर्गत ज्या काही पाण्याच्या योजना सुरू आहेत, अंतर्गत पाईपलाईन त्याला जोडण्यासाठी परमानंट जे पाणी चांगल्या स्वरूपामध्ये असायला पाहिजे त्याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जवळपास मी सहा स्कीम बनवल्या, त्याच्यासाठी साडेतीनशे कोटी रुपये आज मी निधी मंजूर केला. आणि अभिमानाने सांगेन, येणाऱ्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातील एकही गाव किंवा आदिवासी पाडा ह्या एम जी पीच्या पाण्याच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची मी खबरदारी घेतलेली आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून मी बघितलं, माझ्या मतदारसंघामध्ये जे जिल्हा परिषदेचे रस्ते होते ते शंभर किलोमीटरचे मी अपग्रेड केले.
ओ डी आरचे एम डी आर केले आणि तो ते रस्ते पी डब्ल्यू डी वर्ग करून त्याला एकशे साठ कोटी रुपयाचा निधी आणला. आता माझ्या मतदारसंघामध्ये एकशे साठ कोटी रुपयाचा निधी आणल्यामुळे सगळे रस्ते हे चांगल्या पद्धतीने मजबूत होतील, त्याचे कामं सुद्धा सुरू झालेले आहेत. त्याचप्रमाणे जे पाडे लांब अंतरावर असणारे किंवा जी गावं आहेत का ती चांगल्या रस्त्याने कनेक्ट नव्हती, अशा ठिकाणी शंभर किलोमीटरची लेंथ ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आम्ही त्याला मंजूर करून घेतली आणि त्याला जवळपास सव्वाशे कोटीचा निधी ही माझ्या मतदारसंघामध्ये मी आणलेला आहे. मच्छीमार समाज ज्या ठिकाणी राहतो अशा ठिकाणी समुद्रकिनारे आपण पाहतो वादळ झाल्यानंतर तिथे झाडं पडतात, लाईटचे पोल पडतात, खूप नुकसान होते आणि पाणी घरामध्ये गावामध्ये शिरते. अशा ठिकाणी धूप प्रतिबंधक बंधाऱ्यांसाठी शंभर कोटी रुपये निधी कोकण आपत्ती व्यवस्थापन या विभागामार्फत आणला, पुनर्वसन विभाग जो आहे त्याच्यामधून. त्याचप्रमाणे ज्या लाईन खराब होतात त्याच्यासाठी भूमिगत इलेक्ट्रिक केबलसाठी दोनशे कोटी रुपयाचा निधी आणला आणि ज्या वेळेला काही असं परिस्थिती निर्माण होते अशासाठी दोन निवारा केंद्र मंजूर केले, एक उसरणी आणि एक दातिवरे एडवण या ठिकाणी, त्याला साडे अकरा कोटी रुपये मंजूर केला. पर्यटन आहे, पर्यटनच्या माध्यमातून जवळपास बारा आणि सतरा कोटीचा निधी मी मंजूर करून आणलेला आहे. आठ कोटीची कामं झालेली आहेत, बारा कोटीचं काम प्रस्तावित आहे, जे शिव मंदिर आणि आशापुरा मंदिर एडवण येथे आहे का जिथे स्कायवॉक साठी पाच कोटी ऑलरेडी मंजूर केले, त्याचा एस्टिमेट बारा कोटी झालेला आहे. हा पालघर जिल्ह्यातील एक अतिशय सुंदर भव्य असं एक सुंदर पर्यटन स्थळ आणि दोन धार्मिक स्थळांना तीर्थस्थळांना जोडणारा एक तो पूल असं एक वेगळं इथे तयार करण्यासाठी माझा एक प्रयत्न चालू आहे. त्याचप्रमाणे दातिवरे या ठिकाणी तरंगती जेट्टी पालघर जिल्ह्यामध्ये कधीच हा प्रकल्प आला नाही. आपण बाहेर गावी बाहेर देशामध्ये जातो किंवा भारताच्या इतर ठिकाणी जातो तिथे आपण बघतो की किनाऱ्यापासून ज्या ओहोटी सुरू होते तेव्हा चिखल आपल्याकडे असतो आणि मग जे मच्छीमार समाज आहे त्यांना समुद्रात जाण्यासाठी मच्छीमारीसाठी किंवा मच्छीमारी आल्यानंतर ते किनारा आणायला त्रास होतो, चिखलातून यावं लागते, म्हणून ते तरंगती जेट्टी केली, त्या मंजूर केली अठ्ठ्याहत्तर लाखाची, प्लस त्याच्या ठिकाणी जाणारा जो रॅम्प आहे त्याला साडेतीन कोटी रुपये मिळाले. म्हणजे असं जवळपास तो सव्वा चारशे कोटीचा निधी फक्त एका दातिवऱ्यासाठी आणला. दलित वस्ती अंतर्गत पंधरा कोटीची कामं केली, त्याच्यामध्ये मोठी समाज मंदिरं घेतली का ज्या ठिकाणी भविष्यामध्ये लग्न सोहळे किंवा सार्वजनिक उपक्रम, वाचनालय असे कार्यक्रम आपल्याला घेता येतील म्हणून तो एक तिथे निधी आणलेला आहे. त्याचप्रमाणे आपण एक विचार केला की नारंगी ते टेंभी खोडावे दातिवरे या ठिकाणी जायला एक आठशे साठ कोटीचा ब्रिज, त्याचप्रमाणे दहा दहिसर ते बहाडोली या ठिकाणी पालघरला जाण्यासाठी अठ्ठेचाळीस कोटीचा ब्रिज हे दोन मंजूर झाले, तर टेंडरसुद्धा निघालं. मुरबे नवापूर या ठिकाणी खूप लोकांची मागणी होती, त्यांना जर बोईसर पालघरला यायचं असेल मुरब्याच्या लोकांना किंवा नवापूरच्या लोकांना मुरब्याला जायचं असेल तर एक पंधरा वीस किलोमीटरचा फेरा त्यांना करावा लागत होता. तिथे एक पूल मंजूर केला आणि त्याचं सुद्धा टेंडर झाले. ते एक लोकांना एक सोयीचं काम आपण केलेलं आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जे आदिवासी पाडे वस्ते आहेत अशा ठिकाणी समाज मंदिरं, रस्ते हे मंजूर केले आणि त्या ठिकाणी कामं झाली. पंचवीस पंधरा असेल, तीस चोपन्न असेल, झिरो दोन असेल, अशा विविध प्रकारे जे काही विकासासाठी निधी येतो हे आदिवासी पाड्यांसाठी, गावांसाठी, गावातले पाड्यातले रस्ते हे पेवर ब्लॉकने आणि सिमेंट कॉन्क्रीटने जोडणारे रस्ते हे केलेले आहेत. काही ठिकाणी काम सुद्धा चालू आहे. आता आपण बघितलं सोलर ज्या लाईटी आहेत त्या बऱ्याच ठिकाणी तिथे नव्हत्या, काळोख असतो, अशा ठिकाणी अनेक अप्रिय घटना घडतात, साप चावणे, विंचू चावणे, अशा ठिकाणी सुद्धा मी जवळपास पंचवीस पंधरा आणि जिल्हा नियोजन यांच्या मार्फत जवळपास पाच कोटीचा निधी आणला. आज आम्ही गावोगाव फिरत असताना बघतो की प्रत्येक पाड्याच्या ठिकाणी म्हणजे शंभर गावं अशी त्याच्यामध्ये मी अंतर्भूत केली का प्रत्येक गावाला चार पाच चार पाच असे लाईट्स दिल्या आणि तिथे आज रात्री फिरत असताना आनंद वाटतो का तिथे पूर्ण तो परिसर प्रकाशमय झालेला आपल्याला दिसतो. हे एक सगळ्यात महत्त्वाचं एक मी काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं की जो काही पालघर जिल्हा आहे या पालघर जिल्ह्यामध्ये शेतकरी जास्त आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना एक चांगलं जमिनीच्या शेतीच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन मिळालं पाहिजे. इथे जे शेतकऱ्यांची मुलं आहेत, भूमिपुत्रांची मुलं आहेत, त्यांना एक कृषीचं एक चांगलं अभ्यासक्रम मिळाला पाहिजे म्हणून पालघर या ठिकाणी कोकण कृषी विद्यापीठाच्या मार्फत साठ एकर जागा आपण मंजूर करून घेतली. त्याला विद्यापीठाची मंजुरी मिळाली, एम सी आरची मंजुरी मिळाली आणि पालघरमध्ये आपण शंभर सीटचे एक कृषी महाविद्यालय आपण मंजूर करतोय. तो संपूर्ण प्रस्ताव तयार झालेला आहे, शासनाकडे पडलेल्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. ह्या निवडणुकीनंतर सगळ्यात प्रथम त्याला प्रायोरिटी देऊन आपण ते करणार आहोत. त्याचप्रमाणे इथे फूड प्रोसेसिंगचं कॉलेज आणण्याचा एक माझा मानस आहे आणि मत्स्य कॉलेज, फिशरीज कॉलेज ज्याला आपण सांगतो, असे तीन महत्त्वाचे टप्पे इथले स्थानिक मुलांसाठी जे आहेत ते आणणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं मी समजतो. आणि त्याचप्रमाणे I T आयचे जे हजार सीट आहेत त्या दोन हजार सीट करून ज्या बोईसर इंडस्ट्रीमध्ये, पालघर इंडस्ट्रीमध्ये जे ट्रेड आहेत त्याचा त्याच्यामध्ये समाविष्ट करून त्या ट्रेडचं शिक्षण दिल्यानंतर इथली मुलंही त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे जॉबला जातील.
आरोग्याचा विषय आहे, त्यासाठी बोईसर या ठिकाणी एक इमारत मंजूर करून घेतली, त्याला पंचवीस कोटी रुपये मिळाले. त्याचप्रमाणे सफाळे या ठिकाणी जी पी याचं पी एस सी सेंटर होतं त्याचं ग्रामीण रुग्णालयामध्ये अपग्रेड केलं आणि त्याला सुद्धा एक इमारतीसाठी निधी मिळालेला आहे. खानिवडे या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं, फॉरेस्टची जागा होती, ती फॉरेस्टची जागा आपण मंजूर करून घेतली आणि त्या ठिकाणी त्या बिल्डिंगचं काम चालू झालेलं आहे. मनोरसारख्या ठिकाणी जे ट्रॉमा केअर सेंटर गेली अनेक वर्षापासून त्याचं रखडलेलं आहे, त्याला काही निधीची आवश्यकता होती, त्याच्यासाठी चाळीस कोटी निधी तो आणला. म्हणजे या पालघर, मनोर, सफाळे आणि मांडवी चार सर्कल माझ्याकडे, चारही सर्कलमधल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी मी तो आरोग्याची एक चांगल्या सुविधा निर्माण करण्याचं पायाभूत सुविधा एक चांगलं काम केलेलं आहे. अंतर्गत रस्ते आहेत ते सुद्धा मी केलेले आहेत. महानगरपालिका जर वसई बघितली तर याच्यामध्ये वसईला जाणारे जे हायवेवरून रस्ते आहेत त्या रस्त्यांमध्ये बापाने ते पापडी रेंज ऑफिस ते सातिवली, त्याचप्रमाणे वसई फाटा ते वसई गाव, नालासोपारा फाटा ते निर्मळ आणि विरार फाटा ते अर्नाळा असे, त्याचप्रमाणे भोईदापाडा ते जुचंद्र आणि वर्धमान इंडस्ट्री ते बिलालपाडा नाका असे सात रस्ते आम्ही मंजूर केले, त्याच्यात तीन हजार कोटीचा निधी मिळाला. त्याचप्रमाणे वसईमध्ये आता ट्रॅफिकची समस्या लागलेली आहे, अशा ठिकाणी उड्डाण पुलं आठ ठिकाणी आम्ही मंजूर केलेले आहेत. ओव्हरब्रिज आर ओ बी जे रेल्वेला कनेक्टेड आहेत ईस्ट वेस्टला ते चार ठिकाणी मंजूर केले आहेत, त्याच्यासाठी जवळपास सात हजार कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वसई विरार महानगरपालिका हद्दीमध्ये जी डेव्हलपमेंट सुरू आहे, पब्लिक वाढत आहे, त्यांच्यासाठी नायगाव ते विरार टू नायगाव असा रिंग रोड तयार करून त्याच्यामध्ये मेट्रो चालवणं हा पुढचं एक प्रोजेक्शन आहे. आणि भाईंदरपर्यंत जी मेट्रो आलेली आहे ती मेट्रो ना नायगावला नायगाव टू विरार अशी मुंबईला कनेक्ट करण्याचं पुढचं एम एम आर डीच्या माध्यमातून आम्ही ते प्रस्तावित केलेलं आहे. म्हणजे अशी विविध प्रकारची जी कामं आहेत ती मी केलेली आहेत आणि सातत्याने पाच वर्ष लोकांमध्ये राहिलो, सुखदुःखामध्ये राहिलो, अडीअडचणीमध्ये राहिलो आणि कायमस्वरूपी सातत्याने लोकांच्या जोडीला राहिलो. त्याच्यामुळे ह्या पाच वर्षाच्या एकंदरीत कामांच्या जोरावर मी पुन्हा एकदा निवडून येईल अशी मला पूर्ण खात्री आहे.